तुकोबारायांच्या नामाची अनुभूती घेतलेलं व्यक्तिमत्व आज आपल्या इथं प्रत्यक्षात उभं आहे, हे विशेष आहे. बरीचशी मंडळी सांगतात की जिजाबाईंनी खूप त्रास दिला वगैरे वगैरे वगैरे, हा सर्व इतिहास खोटा आहे. कार्यक्रम कोणत्या गोष्टीच्या अनुषंगे या ठिकाणी आयोजित केलेला आहे, फारसा वेळ न घेता एक जगद्गुरु तुकोबारायांचे कृपा आशीर्वाद त्या कार्याला पोचावेत याकरिता फक्त 2 तास बोलणार आहेत. कारण का फपाळ आणि फड ही फ वरली जी माणसं आहेत ही अतिचतुर असतात. ही म्हटलं महाराज तुम्ही नाही कीर्तन केलं तरी चालेल, फक्त येऊन तिथं उभा राहा. आणि आल्यानंतर मला ते ठाऊकच होतं की ही स्थिती तिथं निर्माण होणार आहे गेल्याच्या नंतर, म्हणून म्हटलं आता कधी आयुष्यात आपण पायजमा परिधान केला नाही, पायजमा घालूनच जावं. कारण का अण्णांची जी अवस्था आहे, जे त्यांचं आचरण आहे, ही अगदी आम्ही देवकर अधिकारी जरी असलो, वंशज जरी असलो तरी बालपणापासून त्या ठिकाणी पाहत आलेलो आहोत. आणि याला साक्षीदार आमचे बाबा पण आहेत. आमच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्याचे मानकरी असणारे मसलेकरांपैकी आनंदराव देखील त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे फ नावाचं माणूस म्हटलं की मी थोडं सावधच राहतो, मग ते फपाळ असो फड असो, असो विनोद बाजूला ठेवा. जगद्गुरु तुकोबारायांच्या परंपरेच्या अनुग्रहाने पावन झालेली, कृपांकित झालेली असं एक साधुवर्य व्यक्तिमत्व वैकुंठवासी म्हातारबुवा पाथरुडकर आणि त्यांच्या पारमार्थिक भक्ती सेवेच्या संस्काराने परिपूर्ण झालेला हा एक परिवार आहे. अर्थात जगद्गुरु तुकोबारायांच्या परंपरेचा वारसा जसा म्हातारबुवा पाथरुडकरांनी घेतला, तो वारसा त्यांनी आपापल्या परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्वांना त्या परंपरेने कृपांकित केलं. एक उज्ज्वल असं कार्य पाथरुडकर घराण्यांनी ते केलं आणि त्या संस्काराने, त्या भक्ती अधिकाराने सर्वगुण संपन्न झालेलं हे फपाळ कुटुंब आहे. आता जगद्गुरु तुकोबारायांच्या नामसंकीर्तनाचं महत्त्व आम्ही सर्वच कीर्तनकार सांगत असतो, परंतु प्रत्यक्ष त्या तुकोबारायांच्या नामाची अनुभूती घेतलेलं व्यक्तिमत्व आज आपल्या इथं प्रत्यक्षात उभं आहे, हे विशेष आहे. प्रत्यक्ष अनुभूती घेणं निराळं आणि अनुभव ऐकणं किंवा त्या नामाचा अधिकार ऐकणं ही गोष्ट निराळी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम सर्वश्रुत आहे. मी अनेक ठिकाणी तुकोबारायांच्या नामाचं महत्त्व प्रतिपादन करीत असताना यांच्या प्रत्यक्ष अनुभूतीचं वर्णन देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु ज्या वेळेस शेवटची घटिका असताना जगद्गुरु तुकोबारायांचं आजही आपण कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो, कथा ऐकतो आणि समजून देखील घेतो की जगद्गुरु तुकोबारायांच्या नामाचा धावा केला की काळ सुद्धा पुढे धजावत नाही. आपल्याला समजतं, फक्त उमजत नाही एवढाच प्रश्न आहे. ते उमजलं गेलं यांना, अण्णांना. अगोदरच भजनाचा वारसा चालत आलेला आणि आमची जी भजनाची तयारी झाली ती बालपणापासून यांच्या सहवासामध्ये झालेली आहे. त्यामुळे <clears throat> त्यांना भजनाची गोडी किती आहे आणि महाराजांनी त्याच विषयाला अनुसरून अभंग घेतलेला आहे. म्हणजे कीर्तनकार पण किती योग्यतेचे असावेत याचा एक उत्तम दाखला या घराण्याने दाखवून दिलेला आहे. हा, एखाद्या जर परंपरेच्या महाराजांची अनुपस्थिती असेल हा तर त्या जागेवर कोणता योग्य व्यक्ती उभा करावा हा हे ज्ञान या घराण्याला पुरेपूर्ण आहे. भगवंताने ज्या कारणाकरिता आपल्याला जन्म दिलेला आहे, देवे दिला देह भजना गोमटा, त्याकरिताच तो काळ सार्थकी लावावा. तर शेवटी आपल्या मागे म्हणता येतं, तुका म्हणे एका मरणीची सरे. हा, नाही तर कोण कोणत्या गतीला जाईल हे सांगता येत नाही. आणि अण्णांचं भजनच त्या अधिकाराचं आहे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. आम्ही पालखी सोहळ्यामध्ये त्या गोष्टीचा पुरेपूर अनुभव घेतो. पहाटे 5ला बरोबर सोहळा मार्गस्थ झाला की काकड्याचं भजन असेल, नाही तर पुष्कळ मंडळी अशी आहेत की दुपारी 12 जरी वाजले तरी उठा पांडुरंगच चाललेलं असतं. कुठला नित्यनेम नाही, काही नाही. परंतु पहिल्या मालिकेपासून ते अगदी ज्या ठिकाणी रात्रीचा मुक्काम आहे, विसावा आहे, त्या ठिकाणी अगदी <clears throat> पायपा ध्वजेचे चिरगुटपर्यंत अगदी तंतोतंत संप्रदायाच्या नियमामध्ये ती भजनाची संहिता त्या ठिकाणी पार पडत असते. मोठमोठ्या सेवा देखील त्या ठिकाणी म्हातारबुवा पाथरुडकर दिंडीला त्या ठिकाणी प्राप्त आहे. अगदी जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये प्रथम क्रमांकावर चालण्याचा मान आहे. आज बऱ्याचशा मंडळीला ह्याचा हेवा वाटतो, परंतु तो काळ त्यांनी कसा घालवला, किती कठीण परिस्थितीमध्ये. हा, आज वारकरी विसाव्याला पोचल्यानंतर सर्व व्यवस्था अगदी यथेच्छच असते. हा, परिपूर्ण असते, तंबू असतात, रावट्या ठोकलेले असतात, स्वयंपाक तयार असतो, फक्त जाऊन पानावर बसणे एवढंच बाकी असतं. हा, परंतु त्या काळामध्ये <coughs> भाकरी देखील मिळत नसायची. अशा खडतर काळामध्ये त्यांनी त्या सोहळ्याचं एक मर्यादा, ऐश्वर, वैभव वाढवण्याचं आणि टिकवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून एक त्या सेवेच्या, त्या परंपरेचा धागा अव्याहतपणे पात्रुडकर <coughs> दिंडीने आणि अण्णांनी तो सांभाळलेला आहे. आणि तेच वैभव पुढे वृद्धिंगत व्हावं, वाढावं. त्यांच्या हातून जगद्गुरु तुकोबारायांच्या संपूर्ण अभंगाचं लेखन झालेले आहे. विशेष आपलं जीवन कसं व्यतीत करावं याचं एक अण्णांनी उत्तम उदाहरण दिलेलं आहे. आणि ते उत्तमरित्या व्यतीत व्हावं याकरिता जोड कसा असावा याचंही त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. त्यांच्या जोडीचं जर वर्णन करायचं जर झालं, जसं नाथरायांचा परिवार होता त्याप्रमाणे त्यांचा परिवार आहे. जसं जगद्गुरु तुकोबारायांचा परिवार आहे तसं त्यांचा परिवार आहे. जसं नामदेवरायांचा परिवार आहे, अवघा परिवारच महाराज अभंग लिहायला बसला, अगदी पांडुरंगासह 15वी दासी देखील त्या ठिकाणी बसली. तसं अण्णा बाहेर गेले की त्यांच्या मंडळींनी, धर्मपत्नींनी, अण्णा एकच आहे ना तुम्हाला, त्यांनी लिहायला बसावं आणि त्याच्यानंतर म्हणजे आळीपाळीने दोघांनी त्या ठिकाणी तो गाथा पूर्ण केलेला आहे. आणि <clears throat> बरेचसे मंडळी सांगतात की जिजाबाईंनी खूप त्रास दिला वगैरे वगैरे वगैरे, हा सर्व इतिहास खोटा आहे. आज आपल्याला गाथा अभ्यासाला, भजनाला, पाठ पाठांतराला, साधनेला जो प्राप्त आहे यामागे जेवढे तुकोबारायांचं अधिकार आहे तेवढा जिजाईचा अधिकार आहे. जर जिजाईने जर तुकोबारायांना जेवू घातलं नसतं तर हा गाथा आपल्याला प्राप्त झाला नसता. आणि अण्णांच्या गैरहजेरीत जर त्यांच्या जिजाबाईंनी जर गाथा लिहिला नसता तर तो एवढ्या लवकर पूर्ण झाला नसता. कारण का पंढरीची वारी आहे, ही लक्षणं म्हणजे उदाहरणं ऐकून घ्या. पंढरीची वारी आहे, बीजेची वारी आहे, षष्टीची वारी आहे, कार्तिकीची वारी आहे, प्रत्येक महिन्याची तर वारी आहे. एवढ्या सर्व नियमांना सांभाळत सांभाळत तो गाथा एवढ्या लवकर पूर्ण करणं हे फार कठीण आहे. परंतु परिवार कसा असावा, कुटुंब कसा असावा, आयुष्यातला जोडीदार कसा असावा, नाही का, जरी एखादा असेल तरी त्याला त्या परंपरेमध्ये अनुकूल कसा करून घ्यावा याचं उत्तम एक जीवनाचं उदाहरण अण्णांनी आपल्या पुढं मांडलेलं आहे. अर्थात प्रपंच आणि परमार्थाचा <clears throat> एक उत्तम आदर्श आपल्या जीवनचरित्रातूनच त्यांनी तो त्या ठिकाणी आचरणातून दिलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांचे अनेक कोटी कोटी आशीर्वाद. अशी सेवा पिढ्यानपिढ्या त्यांच्या घराण्यामध्ये त्या ठिकाणी घडावी. ज्या परंपरेतून वारसा तो लाभलेला आहे त्या वारसेचा, त्या परंपरेचा देखील त्यांच्याकडून सेवा भाग त्या ठिकाणी पार पडावा. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो की हे घराणं असंच ऐश्वर्याला, वैभवाला आणि परमार्थाला साजेसं व्हावं. पुंडलिका वरद हरी विठ्ठल.